हाय हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कसे आहात? तर सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी ज्योती जाधव, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आम्ही मायलेकी. तर बघू शकताय पूर्ण घरात कपडे सुकायला टाकलेत, कारण बाहेर आहे पाऊस चालू. तर आज आहे धनतेरस. तर धनतेरसच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर पूजा वगैरे अजून बाकी आहे, करायची आहे आता. तर छोटीवाली अनुश्री आले शाळेतून, अजून मोठीवाली येणार आहे 6 वाजता. तर तुमची दिवाळी कुठंपर्यंत आली? तर काय काय मैत्रिणींची झाली असेल, माझी अजून अर्धी झालेली आहे, अर्धी झालेली नाही. तर चकल्या केली त्या मी, पण जरा मऊ आले त्या. मला म्हणजे काय मिस्टेक झाले काय माहीत नाही, मी पहिल्यांदाच केले त्या. आणि माझे पप्पा आलेले, लईत लई तासभर असतील आलेले, नंतर मग गेले, कारण गावाकडं संडेला बाजार असतो त्यासाठी. आणि मी बघू शकताय आज माझ्यात काय फरक दिसतोय, आज नवीन माझ्यात काय तर ॲड केलेलं आहे, तर तुम्हीच ओळखा. आणि अजून बाकीच काय नाही, निवांत आहे चाललेलं आहे. कपड्याच्या घडे वगैरे करणे. आज सगळं बेडशीट वगैरे काढलं धुण्यासाठी, सगळं धुवून झालं आणि बदा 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 पाऊस पडला. आणि मग बघू आता काय होतंय, थोडं सामान घेऊन यायचं आहे, डीमार्टला जायचं आहे, तर बघूया काय होतंय. धनश्री येते 6 वाजता. तर पप्पा आलेले, मी बोलले तुम्हाला. तर पप्पांचा होता उपवास, मग त्यांना काय खिचडी आवडत नाही, तरी पण जबरदस्तीनं खावा म्हणलं थोडीशी. आणि मग गरम गरम केली आणि मग थोडीशी लईत लई 2-4 घास खाल्लं. आणि पपई त्यांनीच घेऊन आलेलं होतं, मग पपई वगैरे दिली चिरून थोडीशी, पपई तेवढी खाल्ली पप्पांनी 2-4 फोडी. आणि मग गेले, राहिले काय नाहीत मायापाशी, थोडंसं काम होतं बहिणीकडे, त्यासाठी आलेलं होतं. आणि मग माझ्या अजून कानोले बाकी आहेत. आणि कारण इथं आसपास कुठं तीळ आणण्यासाठी मी खास म्हणजे जाणार आहे डीमार्टला, कारण आपल्या गावाकडच्या सारखी इथं तीळ भेटत नाही ती, आणि टेस्ट पण नसते, मग ते डीमार्टला भेटतात. आणि तेलुगूमध्ये मला माहीत पण नाही त्याला काय म्हणते ती, त्यासाठी डीमार्टला आपलं दिसेल ते उचलता येतं, आपलं सोपं जातं. आणि बघू आज म्हणते करून घ्यायचं. अगोदरच केलं होतं कानूलं, म्हणजे जवळजवळ 15 दिवस झाले असतील, 15-20 दिवस थोडंसं केलं होतं. आणि मग आता ते 2-4च राहिलेत. मग आता लक्ष्मीपूजनला आपल्याला पाहिजे ना घरचे कानोले वगैरे. लाडू केले, चकली केली आणि शंकरपाळ्या काही नाहीत केल्या, थोड्या दिदीने दिलेल्या आहेत त्याच आहेत. मग म्हटलं बघू, म्हटलं करायच्या आहेत, पण लाडू संपल्यावर म्हटलं शंकरपाळ्या करू, कारण खाणार कोण. आता जाणार आहे मी गावी, तर का जाणार आहे ते नक्कीच तुम्हाला कळेल, मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि बाकीच काय छान झालेलं आहे वातावरण. दिवाळी आले तोंडावर, तरीसुद्धा थंडीचा काय पत्त्या नाही इकडे, गरमच होतंय. तर गावाला थंडी आहे की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. इकडं आंध्र प्रदेशमध्ये तर बिलकुल थंडी नाही, आता नॉर्मल वातावरण झालंय, म्हणजे छान झालंय आता. बाकीच काय निवांत आहे. आणि अजून काय चाललेलं आहे तर माझ्या मैत्रिणीची शॉपिंग वगैरे झाली की नाही, तर मी साडी वगैरे नाही घेतली, मुलींनाच तेवढे कपडे घेतले. तर मी साडी माझ्याकडं होत्या, कारण मम्मीने वगैरे घेतलेल्या होत्या साड्या, त्यामुळं त्याचेच ब्लाऊज मी शिवायला टाकलेले आहेत. आणि कसं इकडे जास्त करून मी साड्या नेसत नाही, साठी मग सारखी काय ब्लाऊज शिवत नाही. आणि मग आता गावाकडे जायचं असलं तरच काय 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 कारण असेल तरच शिवते, आणि दिवाळीला तर शिवतीच. म्हणत होते हे साडी वगैरे घे, पण नको म्हटलं, माझ्याकडे आहेत साड्या अजून, त्याचे ब्लाऊज पण शिवलेले नाहीत अजून, मी घातली पण नाही, भावाच्या लग्नातली वगैरे आहे. आणि पुन्हा मम्मीने दिलेली आहे. तुम्हाला तो व्हिडिओ मागचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, त्यात आहे 2-4 साड्या आहेत, पिको फॉल केलेले आहेत, एक साडी राहिलेली आहे फॉल करायची. आणि मुलींनाच तेवढे कपडे घेतलेत, मला काय मी कपडे वगैरे घेतले नाहीत. ह्यांना पण ड्रेस घ्यायचा बाकी आहे अजून, तर बघूया आता कधी होते ड्रेस घ्यायचा. उद्या संडे आहे, मग बघू उद्या जर जमलं तर जमेलच, कारण 3-4 वाजेस तर ह्याने येते दुकानातनं. आणि नंतर मग जेवण वगैरे झाल्यावर 4-5 नंतर बघू, सांगते ह्यासनी जाऊया आपण. आणि मग नंतर तर सोमवारी साऊथमध्ये सोमवारी आहे लक्ष्मीपूजन. तुमच्या तिकडे तुम्ही कधी करताय ते पण नक्की मला कमेंट करून सांगा, कारण आपल्या महाराष्ट्रात मंगळवारी करणार आहेत, पण इकडची साऊथची लोक सोमवारी करणार आहेत लक्ष्मीपूजन. तर चला बाय बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा, आणि साईडला बेल आयकॉनचं बटन असेल ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर चला बाय बाय, नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.